सिंहगडवर भेटते अगदी तशीच मस्त झणझणीत व चटपटीत अशी कांद्याची chutney मस्तपैकी आज आपण अगदी त्याच पद्धतीची घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकत असाल इथं मी एक वाटी कांदा घेतलेला आहे. तर कांद्याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त पण करू शकता. तर आपण इथे एक बाउल घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये घेतलेला हा एक वाटी कांदा याच्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा chutney, लाल chutney घेतलेली आहे. थोडीशी ही chutney थोडीशी झणझणीतच असायला पाहिजे, त्याच्यामुळे चटणीचं प्रमाण हे थोडंसं जास्तच घ्या. इथे तुमच्याकडे बेडगी मिरची पावडर नसेल तरी पण चालेल, ही फक्त आपण कलरसाठीच घेतलेली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरचे आपले लाल chutney घेतली तरी पण चालते. आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ मिक्स करून घेऊ. जे तिखट मीठ टाकलेलं आहे ते कांद्यामध्ये व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर ही chutney थोडीशी झणझणीतच असते आणि झणझणी झणझणीतच खूप अशी छान लागते, त्याच्यामुळं चटणीचं प्रमाण हे थोडंसं वाढवून घ्या. तर अगदी सिंहगडवर भेटते अगदी तशीच तोंडी लावण्यासाठी ही chutney. ज्यावेळेस तुम्ही जेवण करायचं आहे म्हणजेच जेवण बनवल्यानंतर ज्यावेळेस ही chutney खायची आहे त्यावेळेसच अगदी दोन मिनिटात झटपट होणारी ही chutney आहे. पूर्ण हे chutney आणि मीठ व्यवस्थित असं कांद्याला लावून व्यवस्थित असं घ्यायचं आहे. खूप छान लागते चवीला. तर तुम्ही ही chutney भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती याच्याबरोबर तुमच्या रोजच्या जेवणामध्ये पिठलं भाकरी झणझणीत असं मिरची भजे याच्याबरोबर हे सिंहगडवर भेटते. थोडंसं जास्तच घ्या. आता आपण याच्यामध्ये थोडासा हिंग पाव चमचा घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या. आता आपण याच्यामध्ये हिंग टाकून घेतलेला आहे आणि आता आपण ही फोडणी उतरून घ्यायची आहे. खूप छान अशी फोडणी बसली आहे, कारण की तेल पूर्ण आपलं चरचर वाजलेलं आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान अशी सिंहगड स्पेशल मस्त अशी आपली chutney बनवलेली आहे मी. व तोंडी लावायला ही झणझणीत chutney तुम्ही पण घरच्या घरी नक्की बनवा व कशी झाली chutney ते मला कमेंट करून सांगायला पण अजिबात विसरू नका. चला तर मग मस्त राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही सिंहगड स्पेशल कांदा chutney नक्की बनवा व मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व अशाच नवनवीन Recipe पाहण्यासाठी लाईक नक्की करत जावा आणि सबस्क्राईब नक्की करा.